पंधरा दिवसापासून जो क्रीडा महोत्सव साजरा होत आहे, ज्यांच्या नेतृत्वाखाली बीड जिल्ह्यामध्ये क्रीडा महोत्सव साजरा असा सुंदर साजरा झाला, त्या या बीड जिल्ह्याच्या लोकप्रिय दबंग खासदार लोकनेत्या प्रीतमताई गोपीनाथजी मुंडे साहेब, ज्यांनी या केज विधानसभा मतदारसंघामध्ये क्रीडा महोत्सवामध्ये एक सुंदर असं आयोजन केलं, त्या या मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार नमिताताई मुंदडा, व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि क्रीडा प्रेमी आमचे मार्गदर्शक आदरणीय रणजितजी पाटील साहेब, या कार्यक्रमासाठी ज्यांनी या क्रीडा स्पर्धेसाठी आम्हाला पंधरा दिवस झेंड्यापासूनची टाचणीपर्यंत आणि टाचणीपासूनची पाण्याच्या बाटली बाटलीपर्यंत फोन करून काय नियोजन आहे असं विचारलं व आम्ही पळत असताना आमच्या पाठीवर हात टाकला, ते हात टाकला ते युवकांचे नेते अक्षयभैय्या मुंदडा, व्यासपीठावर नगर परिषदेच्या अध्यक्षा सीताताई बनसोड मॅडम, केज शहराचे सर्व सर्व मी म्हणेल सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय देऊन सोबत घेऊन काम करणारे आदरणीय मुंडे साहेबापासून लोकसभेला सगळ्यांच्या आधी समोर असणारे आदरणीय हरुणभाई इनामदार साहेब, या ठिकाणी उपस्थित नेकनूरचे जिल्हा परिषद सदस्य भारत बाप्पा काळे, विडा जिल्हा परिषद गटाचे लोकप्रिय जिल्हा परिषद सदस्य आमचे सहकारी मित्र आदरणीय विजयकांत भैया मुंडे, या ठिकाणी स्पर्धेसाठी उपस्थित असलेले जिल्हा परिषदेचे सदस्य आदरणीय शंकरअण्णा उबाळे, व्यासपीठावर रिपब्लिकन पार्टीचे तालुक्याचे अध्यक्ष सुनील हिरवे, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते सुनील आबा गलांडे पाटील, आदरणीय रमाकांत बापू मुंडे, या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय मुरली बाप्पा ढाकणे, व्यासपीठावर उपस्थित असलेले डॉक्टर गीते साहेब, डॉक्टर राऊत साहेब, पंचायत समितीचे माजी सभापती आदरणीय विष्णू भाऊ, या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित पंचायत समितीचे माजी उपसभापती पापा शिंदे साहेब, आदरणीय वसंतभाऊ केदार, या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले दलित आघाडीचे शेषरावजी कसबे, दत्ता दास, डॉक्टर लाकणे, व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय उषा काकू मुंडे, आदरणीय गद्रे मॅडम आणि मी ज्यांचं नाव शेवटी ठेवलंय ते माझ्या गावच्या आणि ज्यांच्या मुलानं आपल्या बीड जिल्ह्याचं नाव पूर्ण महाराष्ट्रभर नाही देशभर केलं, त्या सचिन धसनं क्रिकेटमध्ये जे नाव केलं त्यांच्या मातोश्री बीड येथील पी आय आदरणीय धस मॅडम, उपस्थित सर्व सर्वांची नाव पुढे घेऊ शकतो. आदरणीय घुले काका ज्येष्ठ आहेत, तपसे काका आहेत, पुन्हा बसलेले अनुरोध आहेत, अनुरोध शिंदे आहेत, पुन्हा लिंबराजांना फडके आहेत, ऍडव्होकेट भागवतजी डाकणे साहेब, इथं उपस्थित सर्व पत्रकार बंधू, क्रीडा प्रेमी सर्व सर्व क्रीडा शिक्षक शिक्षिका, उपस्थित सर्व गावचे सरपंच आणि आदरणीय ताईसाहेबांवर प्रेम करणारे सर्व त्यांचे मावळे, उपस्थित क्रीडाप्रेमी आणि तरुण भावांनो, बंधूंनो, मी जास्त नाही बोलणार, पण ज्यावेळेस आम्हाला बीडमध्ये मीटिंग घेऊन आदेश दिला, मी या सकाळी आवर्जून का सांगतोय की ताईसाहेबांचं एक स्वप्न आहे खासदार ताईंचं की माझ्या बीड जिल्ह्यामध्ये माझे जे तरुण बालक आहेत हे मोबाईलचे खेळ खेळण्यापेक्षा यांनी मातीतले खेळ खेळले पाहिजेत. त्यामुळे ह्या जिल्ह्यामध्ये क्रीडा चळवळ जर उभी कोणी केली असेल तर या आपल्या दबंग खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांनी केली आणि पूर्ण जिल्हाभर हे क्रीडा वादळ तयार केलंय, त्याचा आपल्याला अभिमान आहे. त्यांनी सांगितलं पूर्ण जिल्हाभर क्रीडा स्पर्धा झाल्या पाहिजेत, माझी ही कार्यकर्त्याकडून अपेक्षा आहे. त्यानंतर आपल्या भागाचे आमदार नमिताताईंनी आपल्या केज मतदारसंघामध्ये ह्या क्रीडा प्रदेश क्रीडा स्पर्धेचं हे सुंदर असं आयोजन केलं. अंबाजोगाईला केलं, आपल्या केजला केलं आणि केजमध्ये क्रीडा चळवळ ही पूर्ण तालुकाभर गेली. याचं कारण सांगतो. आम्ही असं ठरवलं संयोजन समितीने सर्वांनी की स्पर्धा घ्यायच्या तर शाळा घ्यायच्या, विद्यार्थ्यांच्या घ्यायच्या. आम्ही खो खो स्पर्धा आणि कबड्डी स्पर्धा ह्या ग्रामीण भागातील पाचवी ते दहावी पर्यंतच्या शाळेच्या घेतल्या आणि त्याच्यामध्ये एक नाही सदुसष्ट ग्रामीण भागातील शाळांनी सहभाग घेतला आणि कबड्डी आणि खो खो स्पर्धेला प्रचंड असा प्रतिसाद मिळाला. दुसऱ्या दुसऱ्या दिवशी रांगोळी स्पर्धा घेतल्या, प्रचंड प्रतिसाद मिळाला. त्यानंतर आम्ही चित्रकला स्पर्धा घेतल्या, प्रचंड प्रतिसाद मिळाला. आणि आज आपण क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन ताई साहेबांच्या आणि आपल्या आमदार ताईंच्या हस्ते या ठिकाणी करत आहोत. मला एकच फक्त सांगणार आहे की भावांनो, फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, आपलं नेतृत्व आणि आपल्या बीड जिल्ह्याचं नेतृत्वाचं काय स्वप्न आहे की माझा जिल्हा.
माफी मागतो, सगळेच नाव हारून बाईंनी घेतलेले आहेत, त्यामुळे त्यांच्याकडून जे कोणी राहिला असेल तर आपण दोघं नंतर भेटू. कोणाचं नाव समजा गेल्या वाचून राहिला असेल तर मी क्षमा मागतो, कारण बराच वेळ झालं आपण सर्वजण स्पर्धेच्या शुभारंभासाठी या ठिकाणी वाट पाहत आहोत. समोर उपस्थित असणारे सर्व पत्रकार मित्र, आपल्या स्पर्धेसाठी ज्या सर्व खेळाडूंनी या स्पर्धेमध्ये भाग घेतलाय त्या सर्व टीम, त्यांच्या सर्व टीमचे खेळाडू, उपस्थित असणारे सर्व बंधू, खरं तर नमो चषक स्पर्धा जसं आपल्या तालुका अध्यक्षांनी सांगितलं की जिल्ह्यामध्ये खासदार ताईंच्या नेतृत्वाखाली प्रत्येक तालुक्यामध्ये या ठिकाणी सुरू आहे. केजला, अंबाजोगाईला अनेक स्पर्धा आपण या ठिकाणी आयोजित केल्या. त्यामध्ये प्रामुख्यानं मॅरेथॉन पासून तर वैयक्तिक खेळ असतील, वैयक्तिक खेळमध्ये बॅडमिंटनची स्पर्धा आज अंबाजोगाईला आपण सुरू केली, ज्याला आपण टीम स्पोर्ट्स म्हणतो. त्यामध्ये मग आपण खो खो, कबड्डी आपण केजला या ठिकाणी ठेवल्या. क्रिकेटची स्पर्धा चांगली व्हावी ह्या ठिकाणी अनेक केजवासियांच्या, अनेक तरुणांची इच्छा होती. योगायोगानं नमोचषकच्या निमित्तानं ती स्पर्धा आपल्याला केजच्या तालुक्याच्या ठिकाणी ठेवण्याचा मान केज तालुक्यातल्या सर्व कार्यकर्त्यांनी पुढाकार घेतल्यामुळे आपल्याला ठेवता आली आणि आज त्या स्पर्धेचं उद्घाटन आपण या ठिकाणी करत आहोत. खरं तर या स्पर्धेच्या माध्यमातून देशाचे लोकप्रिय पंतप्रधान यांच्या विचारानं आदरणीय खासदार ताईंनी ठरवलं की बाबा आपल्या तालुक्यामध्ये प्रत्येक ठिकाणी स्पर्धा झाल्या पाहिजेत आणि स्पर्धा अशा ठिकाणी झाल्या पाहिजेत की तिथून लोकल जे आपले खेळणारे विद्यार्थी असतील, खेळाडू असतील, त्यांच्या वावगुणांना या ठिकाणी कुठेतरी प्रोत्साहन मिळालं पाहिजे. आता ज्या ज्या वेळेस आपण एखादी स्पर्धा घेतो, मग आपण साधं व्याख्या तिथं वक्तृत्व स्पर्धा असेल, एखादी रांगोळी स्पर्धा असेल, चित्रकला स्पर्धा असेल, शाळेतल्या विद्यार्थ्यांना जर स्पर्धेमध्ये भाग घेतला तर उद्याच्या त्यांच्या आयुष्यामध्ये त्या स्पर्धेचा त्यांना खूप मोठा फायदा या ठिकाणी होतो. मला आठवतं की आज आपल्या केजचं नाव आपल्या केजच्या एका कन्येनं कविता पाटलांनी आपल्या भारतीय महिला संघामध्ये जाऊन माझ्या मतानं केजचं नाव या ठिकाणी मोठं केलं आणि आज अंडर नाईन्टीन सारख्या क्रिकेट संघामध्ये देशाचं नेतृत्व, देशाच्या टीम मध्ये खेळण्याचा मान आपल्या धस मॅडमचे चिरंजीव सचिन धस यांना या ठिकाणी मिळालेला आहे. माझ्या मतानं आपल्या जिल्ह्यासाठी ही अभिमानाची या ठिकाणी गोष्ट आहे की जिल्ह्यातले खेळाडू आंतरराष्ट्रीय धर्तीवरती भारत देशाचं नाव, आपल्या तालुक्याचं नाव देशामध्ये, जगामध्ये या ठिकाणी करतायत. आज आपले साबळे यांनी रनिंगमध्ये अनेक स्पर्धेमध्ये देशाचं नाव आपल्या या ठिकाणी गाजवलं. त्यांना सरकारच्या वतीनं नोकरी त्या ठिकाणी त्यांचं सिलेक्शन सुद्धा डीवायएसपी म्हणून का पोलीस खात्यामध्ये या ठिकाणी झालं. असे अनेक खेळाडू जिल्ह्यामध्ये या ठिकाणी बनताना आपण इथं पाहत आहोत. कारण ह्या लोकांना कोणीतरी पाठिंबा दिला पाहिजे, ह्या लोकांच्या पाठीमागे कोणीतरी खंबीरपणे उभारलं पाहिजे. स्पर्धा घेताना शेवटी स्पर्धेमध्ये कुठला तरी एक संघ जिंकणार आहे. वैयक्तिक स्पर्धा असली तर कुणीतरी एक खेळाडू या ठिकाणी जिंकणार आहे. त्या स्पर्धेचं बक्षीस काय फार आपल्यासाठी महत्वाचं नसतं. आज कुणी स्पर्धा ठेवली तर हजार रुपये बक्षीस ठेवल, दुसऱ्यानं कुणी स्पर्धा ठेवली तो त्याच्या त्यांच्या त्या संघाच्या प्रमाणे काय त्यांच्या मागणीप्रमाणे जास्त बक्षीस तिथं ठेवल. पण स्पर्धेमध्ये भाग घेतल्यानंतर आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की तिथं जो खेळाडू त्या स्पर्धेच्या माध्यमातून तयार होतो त्याची असणारी ती कसरत अनेक ठिकाणी आपण पाहतो. आज जगामध्ये तुम्हाला कदाचित माहिती नसेल तर उसेन बोल्ट नावाचा मोठा धावपटू आहे. त्याची धावपटू तो इतका रनिंग मध्ये या ठिकाणी ऑलिम्पिक मध्ये खूप सारे पदक, जगामध्ये सगळ्यात चांगला स्पर्धक त्या ठिकाणी तो आहे. आपण काय पाहतो तो त्याने ती वीस सेकंद, पन्नास सेकंद, एक मिनिट तो जो धावला त्या एक मिनिटावरती आपण त्याचा या ठिकाणी ठरवतो की बाबा हा पहिला खेळाडू एक मिनिट धावला. पण तो एक मिनिट धावताना त्याला जे वीस वर्ष संघर्ष करावा लागला, पंधरा वर्ष त्याला जी प्रॅक्टिस करावी लागली, ग्राउंडवरती रोज त्याला नियमानं सकाळी जावं लागलं, त्याच्याकडे आपण या ठिकाणी पाहिलं पाहिजे. आज जसं हारूनभाईंनी सांगितलं, दस मॅडम इथं उपस्थित आहेत. आज त्यांना सुद्धा अभिमान आपल्या मुलाचा वाटत असणार आहे की आज त्यांना अनेक ठिकाणी त्यांना पी एस I म्हणून, पी I म्हणून, एपीआय म्हणून त्यांनी ज्यावेळेस काम करतात, पण त्यांचा मुलगा म्हणून जाण्यापेक्षा आज पहिल्यांदा त्यांना सचिनची आई म्हणून व्यासपीठावरती बसण्याचा जो मान मिळाला हा खरा सगळ्यात मोठा सन्मान माझ्या मताने त्यांच्यासाठी या ठिकाणी आहे. क्रिकेट सारखा खेळ, याच्यातून बऱ्याचशा गोष्टी शिकता येतात. मी सुद्धा कॉलेजच्या जीवनामध्ये, शालेय जीवनामध्ये असताना क्रिकेट खेळायचो. तेव्हा विनोद गुंड सर सुद्धा बऱ्याचदा क्रिकेट खेळायचे. म्हणजे त्यांचं तर ते आउटफिट ठरलेलं असायचं, टी शर्ट वर ते त्या अझरुद्दीन सारखं स्वेटर घातलेलं असायचं त्यांनी, आणि ते स्पोर्ट्स किट घेऊन सकाळी सहा वाजता विनोदराव तयार असायचे. आणि तालुक्या बरोबर आहे अकबरभाई, आमचा अकबरभाई समजा माझे नगरसेवक, ह्यांना सुद्धा क्रिकेटचा इतकी आवड होती. ते नेकनूरला जा, लातूरला जा, बीडला जा, गडी इकडे निवडणूक सोडून तिकडे टीम घेऊन तयारच आहे जायला. त्या हारूनभाईंनी ओळखीलं लवकर पुन्हा ही टीमच घेऊन चाललाय म्हणून कुठेही. त्यामुळं या बऱ्याच गोष्टी समजा आपण खेळाच्या माध्यमातून या ठिकाणी शिकलो. पण हे खेळ खेळत असताना क्रिकेटच्या मैदानावरती अनेक गोष्टी आपल्याला आयुष्यामध्ये शिकायला मिळतात, ज्या आपण आपल्या बाहेरच्या आयुष्यामध्ये सुद्धा वापरू शकतो. दोन गोष्टी मी स्वतः क्रिकेटच्या माध्यमातून शिकलो. एक म्हणजे संयम आणि दुसरी म्हणजे शिस्त. एखाद्या वेळेस राजकारणामध्ये आपण एखादा निर्णय घेत असतो तर आपल्याकडे संयम सुद्धा असणं अत्यंत महत्वाचं आहे. क्रिकेट सारख्या खेळामध्ये हा जरी सांघिक खेळ असला तर कोणाच्या एकाच्या जीवावरती मॅच निघत नाही.
कुणी कॅप्टन टॉसला गेला म्हणून त्याच्या हातात काही निर्णय नाही, किपिंग कुणी विकेट किपिंग कुणी चांगली केली त्याच्या हात एकट्याच्या हातात काही मॅच नाही, बॅटिंग चांगली केली त्याच्या हाताच्या एकट्याच्या हातात काही मॅच नाही. हा सांघिक खेळ आहे. त्यामुळं ह्या संघाच्या पूर्ण खेळामुळं, टीम वर्कमुळं अकरा प्लेअर ज्यावेळेस चांगलं खेळतील आणि आपला जीव तोडून या ठिकाणी खेळतील त्या ठिकाणी त्या टीमचा विजय त्या मॅच मध्ये तिथं लिहिलेला असतो. साहजिक मॅन ऑफ the match कोणाला तरी एकालाच भेटणार आहे, कुणीतरी चांगले विकेट घेणार आहे, कुणीतरी त्या अंपायरच्या निर्णयावरती विश्वास ठेवला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी खेळामध्ये होत असतात. अलीकडल्या काळामध्ये आता नवीन नवीन ऍप निघालेत, त्या ऍपवरती सगळ्या माहित्या भेटतात. मॅन ऑफ the match सुद्धा तो ऍपच ठरवतो. ते स्कोरिंगचे ऍप आहेत, काय क्रिकेट हिरोज का काहीतरी त्या ऍपचं नाव आहे, त्याच्यावरती हा का ड्रीम, ड्रीम का सट्टा थोडीच लावायचं ड्रीम, तर त्या क्रिकेट हिरोज त्या ऍपचं नाव आहे. तर त्या ऍपवरती तुम्ही त्या प्लेअरची पूर्ण माहिती टाका. शेवटी मॅच संपल्यानंतर तो ऍप आपल्याला सांगतो की बाबा हा मॅन ऑफ the match आहे, ह्या प्लेअर चांगला खेळलाय. इथपर्यंतची टेक्नॉलॉजी आता ग्रामीण भागापर्यंत क्रिकेटच्या बाबतीत असेल, वेगळ्या वेगळ्या स्पोर्ट्सच्या बाबतीत असेल, ही आलेली आहे. तर ह्या टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण वेगवेगळ्या लीग जिथं खेळतो तो खेळाडू ज्या त्या ऍपवरती असतो त्याचं तिथं रेटिंग वाढत जातं आणि चांगल्या पद्धतीने त्याला त्या खेळाडूला डिमांड या ठिकाणी येतो. ताई, ह्या ज्या स्पर्धा आज टीम आपल्या इथं खेळणार आहेत, डॉक्टर साहेबांनी मगाशी बोलत असताना सांगितलं की बाबा नऊ संघ आपले सगळे इथं खेळणार आहेत. ह्या सगळ्यांचा अनेक लोकल प्लेअर जे चांगले खेळतात वर्षानुवर्ष आपल्या तालुक्यामध्ये, त्यांचं ऑप्शन करून त्या प्लेअरला आपण त्या ठिकाणी त्या टीमकडे दिलेलं आहे. नऊ जणांनी ही टीम चांगल्या पद्धतीनं बोली लावून त्या प्लेअर लोकांचं आपण तिथं ऑप्शन केलेलं आहे. सगळ्यांना टी शर्ट वगैरे देऊन हे संघ अत्यंत चांगल्या पद्धतीनं एक लीग मॅचेस सारखं I P एलच्या फॉर्मॅटमध्ये मॅचेस या ठिकाणी पुढच्या पाच सात दिवसामध्ये इथं होणार आहेत. ह्या स्पर्धेचं उद्घाटन करण्याचा मानस आमचा तुमच्या हस्ते होता की आपण या स्पर्धेच्या उद्घाटनाला यावं आणि आपण त्या ठिकाणी स्पर्धेला इथं आल्यानंतर ते क्रिकेटचा लोकांनाही प्रोत्साहन मिळेल. आणि माझ्या मतानं गेल्या अनेक वर्षापासून केज तालुका क्रीडा संकुलचा विषय हा बऱ्याच दिवसापासून प्रलंबित होता. आमदार नमिता मुंदडांनी ह्या प्रश्नामध्ये लक्ष घालून बाहेरचा पुण्याचा एका नामांकित आर्किटेक्ट कंपनीला आपण संपर्क साधला. त्या तालुका क्रीडा मंडळाच्या बैठकीमध्ये एका आर्किटेक्ट कंपनीकडून चांगला प्लॅन आपल्या क्रीडा संकुलचा घेण्यात आलाय. आणि खरं तर मी पिसेगावच्या सर्वांचे आभार मानले पाहिजेत की पिसेगावकरांनी केज तालुक्याचं क्रीडा संकुल होण्यासाठी आपल्याला जागा त्या ठिकाणी तिथं उपलब्ध करून दिली. कारण आज केज सारख्या शहरामध्ये जागेची अत्यंत अडचण आहे. शासनाला जागा घेऊन एखादा प्रकल्प उभा करायचा म्हणलं ताई तर जागेचा अभाव असल्यामुळं आज सरकारी दवाखान्यापासून तर समाज कल्याणच्या हॉस्टेलपर्यंत अनेक गोष्टी पिसेगावच्या शिवारात आहेत. तर पिसेगाव आणि केज मधलं अंतर काही फार राहिलेलं नाही, पण खरंच आपल्या गावची जमीन अख्ख्या तालुक्यासाठी देणं हा बहुमान जो पिसेगावकरांनी स्वीकारला त्याबद्दल त्यांचा मनापासून मी आभार मानतो. आणि तालुक्यातलं क्रीडा संकुल अत्यंत चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी होणार आहे. आणि दुसरा सगळ्यात महत्वाचा विषय आज मी या ठिकाणी बोललं पाहिजे, आदरणीय खासदार ताई इथं उपस्थित आहेत. वेळोवेळी केजला लोकनेते स्वर्गीय मुंडे साहेबांच्या नावानं चांगलं ऑडिटोरियम व्हावं ही अनेक दिवसापासून आपल्या केज तालुक्याची नसून जिल्ह्यातल्या जनतेची इच्छा आहे, तिथं ते ऑडिटोरियम झालं पाहिजे. त्याच्यासाठी पूर्वी पाच वर्षापासून अनेकदा त्या प्रकल्पाचे कागदोपत्री व्यवहार इथून तिकडे सुरू होते, शासनाकडे प्रस्ताव पाठीमागे सुरू होता, पण आमदार मुंदडांनी, नमिता मुंदडांनी या ठिकाणी जातीने ह्या विषयामध्ये लक्ष घालून तो विषय आपण निकाली लावला. राज्य सरकारकडून टोकन स्वरूपामध्ये पाच कोटी रुपयाचा निधी आपण पीडब्ल्यूडी ला ताई वर्ग सुद्धा केलेला आहे आणि त्याची निविदाची तारीख काल संध्याकाळी संपलेली आहे. फेब्रुवारी महिन्याच्या अखेर लोकनेत्या पंकजाताई आणि आपल्या उपस्थितीमध्ये त्या सभागृहाचं भूमिपूजन आपण केजमध्ये या ठिकाणी करू आणि ते सभागृह ज्याला आपण ऑडिटोरियम म्हणू की बीड जिल्ह्यामध्ये नसून मराठवाड्यामध्ये सगळ्यात चांगलं ऑडिटोरियम केजमध्ये व्हावं आणि त्याला लोकनेते स्वर्गीय मुंडे साहेबांच्या नावाला शोभल असं सभागृह केजमध्ये या ठिकाणी आपण उभा करू, एवढा विश्वास या प्रसंगी मी आपल्याला देतो. त्याचे सुद्धा प्लॅन फायनल झालेले आहेत, ते सुद्धा चांगल्या ठिकाणी लोकेशन इथं झालेलं आहे, जागा हस्तांतरित करण्याचा विषय पूर्ण झालेला आहे, टेंडर सुद्धा आपलं पूर्ण त्या ठिकाणी झालेलं आहे, काम आपण लवकर सुरू करू. केज नगर पंचायतनं सुद्धा ताई ह्या स्पर्धा आयोजित करताना ज्या ज्या गोष्टी आपल्याला इथं साफसफाईचा विषय असेल, सगळा लागला असेल, ते अध्यक्ष मॅडमनी आणि अरुणभाईंनी चांगल्या पद्धतीने आपल्याला इथं मदत करण्याचं काम केलं. आता अरुणभाई कधी कधी शेरोशायरी करतात, कधी कधी भाषण करतात, कधी कधी कीर्तन करतात, त्यांची भूमिका आणखी किती आम्हाला कळायला नाही. म्हणजे म्हणजे नेमकं त्यांना कशात पकडायचं, म्हणजे कीर्तनात पकडायचं का समजा भाषणात पकडायचं. पण माझा त्यांचा आमचा नातं गेल्या पंधरा वीस वर्षापासून मैत्रीचं आहे. त्यांना जे जे मदत ताई केज शहराला करण्यासाठी जनविकास आघाडीच्या माध्यमातून लोकनेत्या पंकजाताई आणि आपले इथं मार्केट कमिटीचे सभापती अंकुशराव इंगळे साहेब आहेत, केजला अनेक सर्व मान्यवरांनी, खासदार रणनीताई असतील, सगळ्यांनी एकत्रित येऊन केज शहराला एक चांगला पर्याय ह्या ठिकाणी लोकांच्या माध्यमातून दिलेला आहे. तो पर्याय विकासाच्या माध्यमातून आपणही स्वीकारून आपल्या नेतृत्वाखाली जे जे केज शहराला देणं शक्य असेल ते ते देण्याचं काम आपल्या नगराध्यक्ष मॅडमच्या नेतृत्वाखाली जी बॉडी आहे त्या शहराला देण्याचं काम आमचं या ठिकाणी चालू आहे. आज आपण पाहतो की जगामध्ये अनेक ठिकाणी सर्वसामान्य कुटुंबाच्या मुलांना, लेकरांना खेळायला गार्डन आहे, पण केज असेल, आंबेजोगाई असेल, ह्या शहरामध्ये पिकनिक स्पॉट किंवा गार्डन नाही. तर आपण आणि लेक डेव्हलपमेंटचा विषय या ठिकाणी केलेला आहे. तर जवळपास चाळीस कोटी रुपये केज शहरासाठी आमदार नमिता मुंदडांनी या ठिकाणी आणलेले आहेत. त्याच्यासाठी सुद्धा ज्यांनी पिंपरी चिंचवड, कोल्हापूर, पुणे, मुंबई अशा ठिकाणी ज्यांनी पार्क डेव्हलप केले तिथल्या आर्किटेक्टला आपण ते प्लॅन डेव्हलप करण्यासाठी सांगितलंय आणि त्यांची व्हिजिट सुद्धा गेल्या आठवड्यामध्ये आमदारांबरोबर त्यांची बैठकही झाली, त्यांची व्हिजिटही झाली आणि हे काम आपले सुरू आहे. भविष्यामध्ये केज आणि आजच्या केजमध्ये पुढच्या दोन तीन वर्षामध्ये खूप मोठा बदल आपल्याला दिसणार आहे. पण शेवटी कुठलंही काम करायचं तर काम करायला वेळ लागतो, शासकीय प्रोसेस असते, ती प्रोसेस फॉलो करताना आपण सगळ्या गोष्टी या ठिकाणी व्यवस्थितपणे करत आहोत. ताई, आता मागं आम्ही आर डी एस एसच्या माध्यमातून केज शहराचं विद्युतीकरणाचं फीडर सेपरेशनचं काम आपण या ठिकाणी काकाजींनी पुढाकार घेऊन तो विषय आम्ही हाताशी घेतलाय. ऐंशी कोटी रुपये आपण ग्रामीण भागामधल्या आर डी एस एस scheme मधून विद्युतीकरणाचं फीडर सेपरेशनचं काम आपण केलंय. त्याचं प्रातिनिधिक स्वरूपात उद्घाटन आम्ही त्या दिवशी सगळ्यांनी नांदूर घाटला आमदार नमिता मुंदडा यांच्या हस्ते तिथं आपण केलेलं आहे. काम आपल्या मतदारसंघामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने चालू आहेत आणि मी वारंवार आम्ही प्रत्येक ठिकाणी सांगत असतो की हे काम करण्याची ऊर्जा आणि हे काम करण्याची ताकद आपल्या आणि पंकजाताई यांच्या पुढाकारानं तुम्ही टाकलेल्या आमच्या कुटुंबावरती विश्वासाला पात्र राहण्याचं काम ह्या कामाच्या माध्यमातून करण्याचा आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. आपला माध्यमातला केज तालुका, आपल्या चांगल्या विचारानं होणारा बीड जिल्हा, त्याच्यातून हे काम नक्कीच आम्ही चांगल्या स्वरूपातून या ठिकाणी करू एवढा विश्वास आपल्याला या प्रसंगी देतो. आणि स्पर्धेच्या माध्यमातून अनेक एक त्या दिवशी मला भगवानरावचा निरोप होता की आपल्या कार्यकर्त्याचा एक मॅच ठेवायचा म्हणून, कधी आपला मॅच आपल्याला सुरुवातीला खेळायचं आहे. हा, तर ते आपल्याही कार्यकर्त्याचा मॅच खेळायचा. आज पत्रकारांनी इच्छा व्यक्त केली की त्यांच्या तुम्हाला आमच्या विरोधात खेळायचंय, म्हणजे मॅच मध्ये आमची इच्छा होती की तुम्ही आमच्याकडून खेळा, पण तुम्हाला समजा मॅच आपण ज्या दिवशी खेळायचं ह्यापूर्वी सुद्धा केजला पोलिसांची काही एक टीम होती, ती पंचायत समितीच्या ग्राउंडवरती खेळले होते. तर एक चांगल्या पद्धतीने खेळा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये चांगल्या पद्धतीनं आपण हे स्पर्धा पार पाडू. बक्षीस मिळणाऱ्या संघाला आणि सर्व भाग घेणाऱ्या संघाला सुद्धा आमच्या शुभेच्छा या ठिकाणी आहेत की आज आपण सगळेजण भाग ह्या स्पर्धेमध्ये घेत आहोत, कारण पुढं काही दिवसांना बारावीच्या दहावीच्या परीक्षा आहेत, त्यामुळे स्पर्धा लवकर घ्याव्यात ह्या हिशोबानं आपण सव्वीस तारखेपासून त्या स्पर्धा इथं आयोजित केल्या. त्यामुळे स्पर्धेला आलेल्या सर्वांचं आणि ज्यांनी सहभाग घेतला त्या सर्व खेळाडूंचे मनापासून मी या ठिकाणी आभार मानतो आणि बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे आभार मानून दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी कार्यक्रमाला आत्ताच उपस्थित असलेले आमचे सहकारी मित्र.